नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला अजून काय भाव मिळेल, तज्ज्ञांचे काय मते याबाबत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापसाचे उत्पादन देशा देशांतर्गत घटण्याचे संकेत, लागवड क्षेत्र, पीक परिस्थितीबद्दल महाराष्ट्र स्थिती चांगली पण भाव कमीच. खानदेशातील यावर्षी मका पिकाचे लागवड क्षेत्र वाढल्याने दिसून येत आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी कापसाचे क्षेत्र पेरणी क्षेत्र देशांतर्गत सुमारे एकशे चौदा पॉईंट एकशे एकवीस लाख हेक्टरने घटले असून ऑगस्टच्या अंतिम आठवड्यापर्यंत ही घ ही घट अकरा पॉईंट झिरो आठ लाख हेक्टर एवढी होती. देशातील दरवर्षी होणारे एकशे पंचवीस ते एकशे तीस लाख हेक्टरमध्ये कापसाची पेरणी केली जाते आणि ढोबळमानाने एक तीनशे दहा ते तीनशे पस्तीस लाख गाठी कापसाचे उत्पादन दरवर्षी होते असा आजपर्यंतचा अंदाज आहे. मात्र यावर्षी इतर पिकांच्या क्षेत्रात वाढ झाली असून कापसाचे क्षेत्र सर्वच राज्यांमध्ये कमी झाल्याचे दिसून येत आहे. खानदेशातील यावर्षी मका पिकाची लागवड क्षेत्र वाढल्याने दिसून येत आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी कापसाचे क्षेत्र पेर क्षेत्र देशांतर्गत सुमारे चौदा पॉईंट एकशे एकोणतीस लाख हेक्टरने घटले असून ऑगस्टच्या अंतिम आठवड्यापर्यंत ही घट अकरा पॉईंट झिरो आठ लाख हेक्टर एवढी होती. साधारणपणे ऑगस्टच्या अखेरीस सर्व पिकाचे पेरणी क्षेत्र निश्चित होते. गेल्या वर्षाचा विचार करता गेल्या वर्षी कापसाची लागवड एक वीस ऑगस्टपर्यंत दरम्यान एकशे बावीस पॉईंट पंधरा लाख हेक्टर एवढी होती. देशात साधारणपणे दहा बारा राज्यामध्ये कापसाचे उत्पादन घेतले जाते. उपलब्ध माहितीनुसार आंध्र प्रदेश पेरणी क्षेत्र एक पॉईंट एकशे पन्नास लाख हेक्टर यावर्षी वाढले असून इतर राज्यामध्ये मात्र ते घटले आहे. सर्वाधिक घट तीन पॉईंट तीनशे सेहेचाळीस लाख हेक्टर झाली आहे असून ती गुजरातमध्ये आहे. यावर्षीचा भारतातील एकूण कापसाच्या पेरण्या पेऱ्यापैकी घट क्षेत्रात घेता पंजाबमध्ये एक लाख हेक्टर, पर हरियाणात चार पॉईंट सातशे साठ लाख हेक्टर, राज्यामध्ये पाच पॉईंट राजस्थानमध्ये पाच पॉईंट एकशे बत्तीस लाख हेक्टर, गुजरातमध्ये तेवीस पॉईंट चारशे त्र्याहत्तर लाख हेक्टर, महाराष्ट्रामध्ये चाळीस पॉईंट एक आठशे बत्तीस लाख हेक्टर, मध्य प्रदेशमध्ये सहा पॉईंट एकशे एकोणपन्नास लाख हेक्टर, तेलंगणा राज्यामध्ये सोळा पॉईंट नऊशे अठ्ठ्याऐंशी लाख हेक्टर, आंध्र प्रदेशमध्ये तीन पॉईंट त्या चारशे वीस लाख हेक्टर, कर्नाटकमध्ये सहा पॉईंट सहाशे चाळीस लाख हेक्टर, तमिळनाडूमध्ये झिरो पॉईंट झिरो नव्वद हेक लाख हेक्टर, ओडिसामध्ये दोन पॉईंट तीनशे सेहेचाळीस लाख हेक्टर, अन्य राज्य अन्य काही राज्यामध्ये थोडेफार पेरा लक्षात घेता देशांतर्गत एकशे अकरा पॉईंट झिरो पॉईंट एकाहत्तर हेक्टर कापसाचे पेरा यावर्षी झाल्याची नोंद आहे. त्यात उत्तरेतील काही राज्यात बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये तो काही प्रमाणात दिसून आला आहे. अति पाऊस आणि सततच्या ढगाळ वातावरणामुळे राज्यातील विदर्भातील कापसाच्या पिकाची वाढ खुंटली आहे. तर खानदेशात काही भागात पाण्याचे प्रमाण जास्त झाल्याने काही क्षेत्रात पीक मधल्या काळात पाण्याखाली गेले होते.
कर्नाटक, मा मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा व महाराष्ट्र या राज्यामध्ये कापाशीची पीक परिस्थिती सध्या चांगली आहे. गुलाबी बोंडअळीचा व मजूर टंचाईच्या कारणामुळे पंजाब, हरियाणा, राजस्थान या राज्यामध्ये पेरणी सरासरी तीन तीस टक्क्यांनी कमी झाली आहे. तर साधारणपणे बोंडअळीचा नुकसान पातळी थोड्याफार प्रमाणात दिसून येत आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.